हा ने ए, आ, सुमारे सव्वा पाच वाजता चालीसगाव शहर आणि त्याचे जे लगेज असलेले जे काही परिसर होते त्याच्या त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झाला असा तक्रार चालीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होते त्या अनुषंगाने आपण मेरी जो आहे नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेझमिक ॲक्टिव्हिटी झाली होते का असं कुठलेही सेझमिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेले नाही या यू एस आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठलेही या प्रकारचे सेझमिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरामध्ये अजिबात नाही होते दुसरी गोष्टी याच्यामध्ये आपण ए टी सीला पण विचारलं की कुठलेही सोनिक बूमसाठी कुठल्याही प्रकारचे ॲक्टिव्हिटी होती का तर ते पण असा कुठल्याही ॲक्टिव्हिटी नाही आहे स्थानिक प्रशासनाने लोकल लेवलवर तपासलं की कुठल्या प्रकारचे नुकसान यामध्ये झालेली आहे का कुठल्याही प्रकारची नुकसान पण झालेली नाही फक्त एक आवाज आली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रशासन आणि सगळे लोकांना कुठल्या प्रकारची अफवा होऊ नये याबद्दल सूचना दिलेल्या आहे आणि हे आपल्या प्रसारमाध्यमातून पण हे विनंती आहे की कुठलीही अफवा या संदर्भात करू नये नाही याबद्दल मी जसं आपल्याला सांगितलं की सोनिक बुमच्या संदर्भात आणि एटीसीला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेजमिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं ऑनलाईन तपासण्यात आलं असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे आणि अदर सोर्सेस अदर नोन सोर्सेस आपण तपासण्याचा प्रयत्न करतोय परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही सर काय कुठल्या अफवामध्ये आपण विश्वास करू नका हे एक आव्हान